आपण ज्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करतोय असे आपल्या सर्वांचे सहकारी राजगुरुनगर सहकारी बँकेचे सर्वेसर्वा माजी अध्यक्ष विद्यमान संचालक आदरणीय किरणदादा आहेर आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी उमेदवारी अर्ज काही वेळामध्ये दाखल करणार आहे. आणि या निमित्तानं काल दादांनी ठरवलं की आपल्याला आज उमेदवारी अर्ज दाखल करायचा आहे. खरं तर उमेदवारी अर्ज दाखल करताना दादांनी सांगितलं होतं की आपण दोन तीन जण जाऊ आणि अर्ज दाखल करू, पण काल रात्री आठ वाजता दादांच्या काही सहकाऱ्यांनी दादा अर्ज भरणार आहेत असं कळ कळलं आणि आज दादांवर प्रेम करून आपण सर्व मंडळी या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल किरण दादांच्या सर्व मित्रमंडळाच्या वतीनं मी आपणा सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो. खरं तर या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित असलेले खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती विद्यमान संचालक आदरणीय अशोकदादा राठे असतील, त्याचप्रमाणे ज्यांची राम लक्ष्मणाची लक्ष्मणाची जोडी आहे आणि जे दादांबरोबर कायमच खांद्याला खांदा लावून असतात ते तुमच्या आमच्या सर्वांचे सहकारी आणि खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती राजगुरुनगर ग्रामपंचायतचे माजी सरपंच आणि ज्यांचं ज्यांच्यावर असंख्य असं लोकांचं प्रेम आहे ते आदरणीय सुरेश भाऊ कोथळे या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित, कुणाचं मी नामोल्लेख करणार नाही. आदरणीय भोरसाहेब या ठिकाणी आहेत, राजगुरुनगर सहकारी बँकेचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय सागरदादा पाटील आहेत, आदरणीय उपाध्यक्ष अविनाशजी कहाणे आहेत. मी आपल्या सर्वांचं किरणदादा मित्र परिवाराच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. खरं तर आज मित्रांनो आज सुरुवात झाली आहे आणि माझं प्रत्येकाला सांगणं राहील की ही उद्याचा नगराध्यक्ष किरणदादा होणार आहे, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. पण आपण सर्वांनी आपण सर्वांनी आपण नगराध्यक्ष होणार आहोत या पद्धतीने किरणदादांचा प्रचार इथून पुढच्या आठ पंधरा दिवसामध्ये करायचा आहे, अशा प्रकारची विनंती करतो. पुढे कुठे कुठल्याही अफवा येतील, कुणी काही वेगळं काही सांगाल, कुणावरही विश्वास ठेवायचा नाही, कारण की आपला नेता जो आहे दादा, दादांना पण मध्यस्थी लागत नाही, दादांना कुणी डायरेक्ट फोन करू शकतं, दादा कधीही फोन उचलतात. त्यामुळं कुठलीही अडचण असेल तर दादांना आपण सर्वांनी संपर्क करा. निवडणुकीच्या काळामध्ये कुठलेही वादविवाद तंटा होणार नाही याची आपण सर्वांनी दक्षता बाळगा. खरं तर या ठिकाणी खेड तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय बाबाजी शेठ काळे यांचे चिरंजीव योगेश या योगेशजी काळ्या या ठिकाणी उपस्थित आहेत, आपलं देखील स्वागत करतो. आणि या ठिकाणी थोडक्यात प्रस्तावना आदरणीय सुरेश भाऊ फौजदारी करतील आणि त्यानंतर आदरणीय आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय किरणदादा आहेर आपलं मनोगत व्यक्त करतील.
आपल्या राजगुरुनगर शहराची ही नगर परिषदेची निवडणूक दोन हजार पंचवीसची जी आज होऊ घातली आहे आणि आज आपण या ठिकाणी सर्व मित्रमंडळी, आपले सर्व हितचिंतक, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला. मी प्रथम आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ही जी निवडणूक आहे ही निवडणूक किरण शेठ आहेर असतील, आम्ही सर्व मित्रमंडळी असेल, आम्हाला खऱ्या अर्थाने या निवडणुकीमध्ये जे जनता जनार्दनाने जे लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून जे निवडीचा जो निर्णय घेतलेला आहे त्यामुळे या ठिकाणी आम्ही किरण आहेर यांना आज या ठिकाणी आमच्या सर्वांच्या जनतेच्या आग्रहाखातर, सर्व मित्रमंडळी आणि हितचिंतकाच्या आग्रहाखातर ही निवडणूक त्यांना आम्ही लढवायस भाग पाडलेली आहे. वास्तविक पाहता आपल्या राजगुरुनगर शहरामध्ये असंख्य प्रश्न आहेत. आता जास्त वेळ नाहीये, परंतु पाण्याचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न आहेत. या ठिकाणी आपल्याला ते जर सोडवायचं असेल आणि आपल्याला हक्काचा माणूस पाहिजे असेल तो किरण आहेर त्या रूपाने आपल्याला मिळणार आहे. कारण आज यापूर्वी सुद्धा नगरसेवकांमधून नगराध्यक्ष निवडायचा, परंतु आता ती परिस्थिती नाहीये. कारण शासनाने सुद्धा चांगला निर्णय घेतलाय. मी शासनाचं सुद्धा मनापासून कौतुक करतो, कारण जनतेतून हा जो नगराध्यक्ष होणार आहे आपला सर्वांचा नगराध्यक्ष होणार आहे. आपण हक्काने त्याला जाऊन विचारणार आहोत, आपल्या कामाचे ज्या अडीअडचणी असतील त्या सोडवण्याचा निश्चित किरण आहेर हे प्रयत्न करणार आहे. गेले राजगुरू सहकारी बँकेत ते बत्तीस ते तेहतीस वर्ष त्या ठिकाणी संचालक म्हणून काम करत आलेले आहे. यापूर्वी सुद्धा शालेय जीवनामध्ये असेल, कॉलेज जीवनामध्ये त्यांनी संघटन केलेलं आहे आणि आमच्यासारखे मित्र असंख्य निर्माण केले आहे. त्यांनी यू आरची सुद्धा आमचे राजेंद्र सांडोर आहे त्यांच्याबरोबर जीएस म्हणून काम केलंय. आमचे स्वर्गीय सूर्यकांत राक्षेंची आम्हाला निश्चित या ठिकाणी आठवण होते, कारण आम्ही सर्व मित्रमंडळींनी त्यावेळेला किरण आहेर असेल, राजू सांडोर असेल यांना आम्ही त्यावेळेला यू आर आणि जीएस केलेलं आहे. म्हणजे आम्ही नेहमी सामाजिक बांधिलकी जपणारे कार्यकर्ते आहोत आणि आज खऱ्या अर्थाने ही आता वेळ आलेली आहे की आज लोकनियुक्त आपल्याला या ठिकाणी नगराध्यक्ष आपल्याला निवडायचा आहे. कारण किरण आहेर ही अशी व्यक्ती आहे, स्वच्छ प्रतिमा, प्रामाणिक आणि निस्वार्थी. निस्वार्थी मी एका सांगतो, कारण त्या नगराध्यक्ष त्या खुर्चीमध्ये जो व्यक्ती बसणार आहे तो आपल्याला निस्वार्थी पाहिजे. जर निस्वार्थी असेल तर निश्चितपणे या परिसरातला आपल्याला कायापालट होणार आहे. मी जास्त वेळ घेऊ इच्छित नाही. मी आपल्या सर्वांचे लोकप्रिय उमेदवार जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत त्यांना मी विनंती करतो की आपण आपलं थोडक्यात मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं आणि त्यानंतर आपण फॉर्म भरायला जाऊया.
माता पिता बंधू भगिनी, राजगुरुनगर शहर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी चाललेलो आहोत. मी सर्वप्रथम अंबा मातेच्या चरणी प्रार्थना करतो. आज कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं आपल्याला सर्वांना सदिच्छा शुभेच्छा देतो. पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होतो. आजपर्यंत माझ्या जीवनामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्यानं अनेक ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. त्यामध्ये कॉलेज जीवनापासून असेल, मग राजगुरुनगर सहकारी बँक असेल, पंचायत समिती असेल आणि आता तुमच्या सर्वांच्या सदिच्छेने शुभेच्छेने मी नगर परिषदमध्ये काम करण्यासाठी आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी आज या ठिकाणी उभा आहे. आजपर्यंत जे काम केलं ते निपक्षपणे, प्रामाणिकपणे, तिथे कोणताही भेदभाव, मग समाज असेल आणि समाजातील जनता असेल, असा कधीच भेदभाव केला नाही आणि येईल त्याची अडचण सोडवण्याचा प्रयत्न केला. गेल्या सात आठ वर्षामध्ये राजगुरुनगर शहर आपलं झपाट्यानं वाढतंय आणि या वाढलेल्या शहराला ज्या काही चांगल्या सोयी सुविधा आवश्यक आहे त्याच्यामध्ये अतिशय कमतरता जाणवते आणि खऱ्या अर्थानं ही कमतरता पूर्ण करण्यासाठी मी आपल्या सर्वांच्या सदिच्छेने हे काम करण्याची जबाबदारी घेण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्या माध्यमातून आपण सर्वांनी मला त्या ठिकाणी सहमती दर्शवली आणि म्हणूनच मी आपल्या सर्वांच्या जीवावर या ठिकाणी हे काम करण्यासाठी तयार झालो. मी प्रामाणिकपणे, निस्वार्थीपणे, निष्ठेने या ठिकाणी या राजगुरुनगर शहराचा विकास करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन आणि त्यासाठी आपली सर्वांची मला मतरूपी भेट हवी आहे आणि ती आपण द्याल अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा आज आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.